पुण्यामध्ये झालेल्या पावसामुळे खडकवासला धरणाचे पाणी सोडण्यात आले. त्यामुळे सिंहगड रस्त्यावरील विठ्ठलनगर व एकता नगर या भागात पाणी भरल्याने अनेक लोकांचे संसार पाण्यात वाहून गेले. त्या भागाची पाहणी करण्याकरिता राज्याचे मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेब आले होते. त्यावेळी विठ्ठलनगर मित्रमंडळाचे ज्येष्ठ सदस्य व कार्यकर्ते यांच्या वतीने भागातील समस्यांसंदर्भात मुख्यमंत्र्यांना निवेदन देण्यात आले.